निवडणुकीसाठी?
हे प्रेम साहेबांचे, दादांच्या कृपामुळेच मला मिळतंय आणि आपण जिंकलो आहे.
सर आपला
आणि हे प्रेम मला मिळतंय ते त्यांच्या कष्टामुळे आणि जे पक्षाच्या लोकांनी काय पिंपरी चिंचवडमध्ये केलं आहे त्याच्यामुळेच मिळतंय.
हात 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 कोणाचा आहे? मोबाईल कोणाचा आहे?
तर मी सगळ्यांचा आभार मानतो. तुम्ही सगळे माझ्या वाढदिवसाला इथं आला आणि आज होळी पण आहे. तुम्हाला सगळ्यांना होळीचे शुभेच्छा. Wish you very happy.
एक आत्ता तुम्ही म्हटलं
अर्थातच काय रंग तुम्हाला दिसतो एकंदर निवडणुकीचं वातावरण आहे देशात, काय रंग दिसतोय एकंदर बघितलं तर? आत्ता जर बघितलं तर आपले अनेक जे महत्त्वाचे कार्यकर्ते किंवा मोठे मोहिते पाटील असतील, विखे पाटील असतील, हे पक्षांतर करतायत, दुसरीकडे जात आहेत. अशा वेळेस तुम्ही या सगळ्या निवडणुकीकडे कसं बघताय?
थोडं वरती घ्या मग.
नैराश्य आहे आपल्या राष्ट्रवादीमध्ये का एकंदर कसं तुम्ही या सगळ्याकडे बघता?
नेहमी जेव्हा निवडणूक होतात तेव्हा तुम्हाला लोक दिसतातच जाताना वेगळ्या पार्टीजमध्ये आणि हे ते एक महिना आधी इलेक्शनचं होतंच, तुम्ही सगळे निवडणूक. पण तुम्ही पण आता बघणार आहे की आपल्या पक्षामध्ये लोक थोडे येतील, मी काय सांगू नाही शकत, तुम्हाला ते दिसणारच आता. पण ते होत असतं निवडणूकमध्ये, तर त्याच्यामध्ये काय जास्त बोलायला नाही पाहिजे.
एक महत्त्वाचं आहे की श्रीरंग बारणे जे आहेत ते संभाव्य उमेदवार असतील, पण ते तेव्हा म्हटले होते की कोण parth pawar, आता ही सगळी गर्दी त्यांना उत्तर आहे.
एक आता तुम्ही
मला काय त्याच्यावरती बोलायचं नाही, कारण ते माझ्यापेक्षा मोठे आहेत. मला फक्त काम करायचं आहे बस. त्यांना त्याच्यावरनं म्हणजे आनंद मिळतो बोलायला, मग त्यांना मिळू दे आनंद. आपल्याला फक्त काम करायचा आनंद मिळतोय.
आज या निमित्तानं
एक आहे की तुम्ही आता म्हटलं की हे जे प्रेम जे आहे ते सगळं ajit pawar किंवा साहेबांनी केलेल्या कामाचं आहे. याच जीवावर तुम्ही निवडणुकीमध्ये सामोरे जाणार आहात की तुमचं काही वेगळं स्वतःचं पण काही मावळसाठी किंवा या शहरासाठी रोडमॅप आहे?
नाही, रोडमॅप आहेच ना. जसं साहेबांना पण सांगितलेलं होतं यशवंतराव चव्हाणांनी की त्यांची पहिली इलेक्शन जी होती ती माझ्या आजी म्हणजे पणजीमुळे ते जिंकले, त्यांच्या कष्टामुळे ते मिळालं आणि मग ह्याच्या पुढे तुमचे कष्ट असतात. तर हे जे मला काय मिळतं ते माझ्या आजोबांमुळे, आत्यांमुळे, दादांमुळे मिळालं आहे आणि त्याच्या पुढे माझे कष्ट असतील ते तुम्हाला दिसणार.
खांदा घालव माझा.
पण आता एवढ्या लवकर मी ह्याच्यावरती काय बोलू नाही शकत, कारण तुम्ही आता माझं काम बघा, तेच बोलेल.
खिचणे
सर, तुम्ही ही निवडणूक Sir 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 sir, ही निवडणूक तुम्ही आव्हानात्मक बघतात की एक जबाबदारी म्हणून बघतायत ही निवडणूक तुमच्यासाठी?
खिचणे खिचणे. थोडा हात खाली घ्या, हात खाली घ्या.
असं मला वाटतं की माझा जन्मच झाला आहे माझी पब्लिक सर्व्हिस करायला. तर I think I am a public servant now and I have to serve the people. तेवढंच मला.